अयोध्येतील भव्य मंदिरात श्री प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत असून या निमित्ताने अयोध्येहून आलेल्या अक्षता कलशाची येरमाळा गावातून उत्साहात शोभायात्रा काढण्यात आली. येथील लहान मुलामुलींसह अनेक महिलांनी या अक्षता कलशाच्या शोभायात्रेत सहभाग घेतला. यावेळी जय श्रीरामच्या जयघोषाने येरमाळा नगरी दुमदुमून गेली. या अक्षता कलशाच्या शोभायात्रेमध्ये शेकडो श्रीराम भक्तांच्या सहभागाने गावामध्ये धार्मिक वातावरण निर्माण झाले होते. गावातील महिलांनी घरासमोर रांगोळी काढून, फुले टाकून आनंदाने शोभायात्रेचे स्वागत केले. अयोध्येतील नवनिर्मित भव्य मंदिरात 22 जानेवारीला प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. त्यानिमित्ताने अयोध्या येथून अभिमंत्रित होऊन आलेल्या अक्षता कलशाचे येरमाळा येथे भव्य स्वागत करून शोभायात्रा काढण्यात आली. येरमाळा येथील रोकडोबा हनुमान मंदिरातून महाआरती आणि मंगल कलशाचे पूजन कारसेवक चंद्रकांत बारकुल, विकास बारकुल यांच्या हस्ते करण्यात येऊन शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली. या दरम्यान पालखीमध्ये प्रभू राम व आई येडेश्वरी देवीच्या प्रतिमाचे पूजन करून अक्षता कलश ठेवण्यात येऊन गावातील ग्रामदैवतांना अक्षता वाढवत ग्रामदैवतांना निमंत्रण देण्यात आले. यावेळी सुखानंद जंगम, विजय देशमुख, समाधान बेदरे, पवन पंडित, दशरथ जाधव, सोमनाथ बारकुल, दत्ता बारकुल जंगम, नितीश राऊत, सचिन बारकुल, प्रथमेश शिंदे, अनिकेत कवडे, रोहित घेवारे, उमेश गायके, समाधान बारकुल, विशाल बारकुल, आदित्य बारकुल, गणेश थोरबोले, अजिंक्य ननावरे, आदित्य बारकुल, सोहम बारकुल, प्रशांत बारकुल, शुभम बारकुल, बालाजी कुंभार, पृथ्वीराज बारकुल, शुभम करडे, बजरंग दलाचे सेवक, महिला, रामभक्त व पुरुष भजनी मंडळ, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.